नमस्कार, खमंग खारेपाटमध्ये आपले स्वागत आहे. आज आपण अगदी कमी साहित्यात आणि 15 मिनिटात जसा ढाब्यावर भेटतो तसा अंडा मसाला करणार आहोत. तर चला मग रेसिपीला सुरुवात करूया. अंडा तवा मसाला करण्यासाठी इथे मी 5 अंडी बॉईल करून घेतलेली आहेत. त्याचे मी 2 काप करून घेतलेले आहेत. सर्वात अगोदर ही अंडी तव्यावर फ्राय करून घेऊयात. अंडी फ्राय करण्यासाठी तव्यावर आपण 1 पळी तेल टाकून घेऊ. यात आता आपण पाव चमचा हळद, पाव चमचा लाल मिरची पावडर टाकून घेऊ. व्यवस्थित मिक्स करून घेऊयात. आपण त्यात बॉईल अंड्याचे काप टाकून घेऊयात. गॅस मंद आचेवरच ठेवायचा आहे. हे अंड्याचे काप मधोमध कट करून घेतले आहेत, जेणेकरून मसाला अंड्यांना व्यवस्थित लागेल. अंड्याचे काप आपल्याला 1 मिनिटभर तेलामध्ये असेच ठेवायचे आहेत. 1 मिनिट झाले आहेत. आता आपण ही अंडी पलटून घ्यायची आहेत, म्हणजे अंडी दुसऱ्या बाजूने देखील चांगली परतली जातील. या पद्धतीने तव्यावर अंडी परतून घेतली तर अंडा मसाल्यामध्ये अंड्याची चव खूप मस्त लागते. अंडी ही तव्यावर व्यवस्थित परतली गेलेली आहेत. अंडी डिशमध्ये काढून घेऊ. अंडी डिशमध्ये काढून घेतलेली आहेत. आता आपण वाटण तयार करून घेऊयात. वाटण बनवण्यासाठी 8 ते 9 लसणाच्या पाकळ्या, 2 हिरव्या मिरच्या, अर्धा इंच आल्याचा तुकडा बारीक कापून, थोडीशी कोथिंबीर, थोडंसं पाणी टाकून आपण वाटण तयार करून घेऊयात. वाटण तयार झालेले आहे. एका बाउलमध्ये काढून घेऊ. आपण पुन्हा मिक्सरच्या भांड्यात एक टोमॅटोची पेस्ट करून घेऊ. पाणी न टाकता टोमॅटोची पेस्ट तयार करून घेऊयात. टोमॅटोची पेस्ट ही तयार झालेली आहे. आता आपण अंडा मसाला तयार करायला घेऊयात. अंडा मसाला करण्यासाठी तव्यावर 2 पळी तेल टाकून घेऊयात. तेल गरम झाले की लगेचच बारीक चिरलेले 2 कांदे टाकून घेऊयात. कांदा हा तेलामध्ये शिजवून घ्यायचा आहे. कांदा बारीक कापला तर तेलामध्ये लवकर शिजेल. कांदा हा तेलामध्ये शिजलेला आहे. आपण आता ह्यात हिरव्या मिरचीची पेस्ट करून घेतली आहे, ती टाकून घेऊ. मिरचीची पेस्ट 1 मिनिट परतून घेऊयात. ढाब्यावर बनवतात असा अंडा मसाला आपण करणार आहोत, म्हणून मी तव्यात बनवते. तुम्ही कढईत बनवलात तरी चालेल.
आता आपण ह्यात टोमॅटोची पेस्ट टाकून घेऊयात. टोमॅटोची पेस्ट तेलात मिक्स करून घेऊ. टोमॅटोची पेस्ट ही तेलामध्ये 1 मिनटं परतून घेतलेली आहे. यात अर्धा चमचा हळद, अर्धा चमचा लाल मिरची पावडर, अर्धा चमचा गरम मसाला, चवीपुरतं मीठ, मसाले तेलात व्यवस्थित मिक्स करून घेऊयात. आता आपण यामध्ये अर्धा ग्लास गरम पाणी टाकायचे आहे. व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे आहे. पाणी हे गरमच टाकायचे आहे, म्हणजे अंडा मसाल्याची ग्रेव्ही चविष्ट लागेल. 1 मिनिट ग्रेव्ही आपल्याला शिजवून द्यायची आहे, म्हणजे या ग्रेव्हीला मस्त तरी सुटेल. तुम्ही पाहू शकता ग्रेव्ही शिजल्यामुळे ग्रेव्हीला मस्त तरी आलेली आहे. आता आपण ह्या ग्रेव्हीत अंडी सोडून घेऊयात. या पद्धतीने तव्यामध्ये अंडी सोडून घ्यायची आहे, म्हणजे अंड्यामध्ये ग्रेव्ही पूर्णपणे मुरेल व अंडा मसाला चविष्ट तयार होईल. 1 ते 2 मिनटं आपल्याला ही अंडी अशीच शिजवून द्यायची आहेत. 1 ते 2 मिनिटानंतर आपल्याला ही अंडी उलटून घ्यायची आहेत, म्हणजे अंड्याला मसाला व्यवस्थित लागला जाईल व अंडा मसाल्याला चव खूप जबरदस्त येईल. आपण ह्याच्यामध्ये बारीक चिरलेली कोथिंबीर टाकून घेऊयात. अंडा मसाला हा तयार झालेला आहे. जसा ढाब्यावर मिळतो ना तसा हा अंडा तवा मसाला दिसत आहे व चवीलाही खूप चविष्ट झालेला आहे. हा अंडा मसाला चपाती, भाकरी, रोटीसोबत खूपच छान लागतो. तुम्हाला जर अंडा तवा मसाल्याची रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.